हत्याकांडातील आरोपींची शहरातून पायी धिंड काढत तपास सुरू. ॲडव्होकेट आढाव दाम्पत्य हत्याकांड प्रकरणातील आरोपींची धिंड काढून ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची पर्स जप्त केली. राहुरी येथील वकील दाम्पत्य हत्याकांड प्रकरणातील पाच आरोपींची आज सायंकाळी राहुरी पोलीस प्रशासनानं राहुरी शहरातून पायी धिंड काढत तपास केलाय. तपासादरम्यान ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची पर्स मिळून आली. सदर पर्स पोलीस प्रशासनानं ताब्यात घेतली आहे. राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव व त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव यांचे दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी दुपारी अपहरण करून रात्री त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेत किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग, राहणार उमरे, भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, राहणार येवले आखाडा, शुभम संजित महाडिक, राहणार मानोरी, हर्षल दत्तात्रय ढोकणे, राहणार उमरे, बबन सुनील मोरे, राहणार उमरे या पाच आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेऊन गजाआड केला. 25 जानेवारी 2024 रोजी आढाव दाम्पत्याचं अपहरण झाल्यानंतर 26 जानेवारी रोजी पहाटे 2 वाजेदरम्यान ॲडव्होकेट आढाव यांची चारचाकी गाडी राहुरी न्यायालयाच्या प्रवेशद्वारासमोर मिळून आली. त्यानंतर राहुरी पोलीस पथकाकडून आरोपींचा शोध सुरू असताना ॲडव्होकेट राजाराम आढाव यांची मोटरसायकल न्यायालय परिसरात मागच्या बाजूला मिळून आली. त्यानंतर दुपारच्या सुमारास आढाव यांचे ATM card Rahuri Khurd येथील ICICI बँकेसमोर रस्त्यावर पडलेले मिळून आले. या दरम्यान पोलीस पथकानं पाचही आरोपींना ताब्यात घेऊन गजाआड केलाय. न्यायालयानं 5 पैकी 2 आरोपींना 6 फेब्रुवारीपर्यंत तर गुन्हा कबूल केलेल्या आरोपींना 1 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आज दिनांक 31 जानेवारी रोजी राहुरी पोलीस पथकानं तपासकामी आरोपींची शहरातून धिंड काढली. पोलीस ठाणेपासून शनी चौक, नवी पेठ, नगर मनमाड रोडनं मुळा नदीच्या पुलावर नेले. आरोपींनी आढाव दाम्पत्याचं अपहरण करून नेत असताना ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची पर्स आरोपींनी पुलावरून खाली फेकली होती. ती पर्स पोलीस पथकानं ताब्यात घेतली. त्यानंतर आरोपींची पुन्हा नगर मनमाड रोडनं जुनी पेठ, शिवाजी चौक, शनी चौक, पोलीस ठाणे या मार्गानं पायी धिंड काढली. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, समाधान पडोळ, धर्मराज पाटील तसेच राहुरी पोलिसांचं पथक उपस्थित होतं. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
दाखल वकील दाम्पत्याच्या खुनामध्ये आम्ही पाचवा जो आरोपी आहे तो अटक केलेला असून आरोपींनी वापरलेलं वाहन जप्त केलेलं आहे. तसेच आरोपीने वकील दाम्पत्याचं वाहन कोर्टात लावताना पोलिसांची दिशाभूल व्हावी या उद्देशाने त्या दाम्पत्याची फेकून दिलेली पर्स ती आता जप्त करण्यात आली. पुढील तपास CIDकडे वर्ग झाल्याचे आदेश झालेले आहेत. CIDचं पथक येताच त्यांच्याकडे तपास देण्याची तजवीज ठेवलेली आहे. सर्व पुरावे गोळा करण्यात आलेले आहेत अद्यापर्यंत. राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती स्वाती भोर मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनच्या सर्व अंमलदारांनी, सर्व अधिकाऱ्यांनी केलेली आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.